मित्रांनो, जर का तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत असाल आणि तुमचे स्वप्न एक पोलीस बनायचे असेल तर गृह विभागाकडून तुमच्यासाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आलेली आहे. कारण गृह विभागाने दोन हजार चोवीस व डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंतची पोलिसांची रिक्त पदे भरण्यास मान्यता दिलेली आहे. पण सध्याचा कडक उन्हाळा आणि जूनमध्ये सुरू होणारा पावसाळा यामुळे पोलीस भरतीची मैदानी चाचणी गणेशोत्सवानंतरच म्हणजेच साधारणतः पंधरा सप्टेंबरपासून सुरू होईल, अशी माहिती राज्याच्या अप्पर पोलीस महासंचालक कार्यालयातील सूत्रांनी सांगितले. दोन हजार चोवीस आणि डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत रिक्त होणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांची एकूण दहा हजार पदांची भरती यावेळी होईल, असेही त्यांनी सांगितले. आगामी दहा हजार पोलीस भरतीसाठी राज्यभरातून अंदाजे बारा ते तेरा लाख अर्ज अपेक्षित आहेत. सध्या तापमानही खूप आहे आणि पुढे पावसाळाही आहे, त्यामुळे मैदानी चाचणी घेता येणार नसल्याचे गणेश विसर्जनानंतर भरती सुरू केली जाणार आहे. त्यामुळे सुरुवातीला सर्वप्रथम मैदानी चाचणी होईल आणि शेवटी लेखी परीक्षा असे होईल. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे एका पदासाठी एकाच अर्जाचे बंधन केलेले आहे, कारण राज्यभरातील प्रत्येक उमेदवारास पोलीस भरतीतील एका पदासाठी एकच अर्ज करता येणार आहे. त्याशिवाय जास्त अर्ज भरलेले उमेदवारांचे अर्ज बाद ठरवले जाणार आहेत. या व्यतिरिक्त एखाद्या जिल्ह्यात अर्ज केलेला उमेदवार दुसऱ्या जिल्ह्यातील भरतीला जर समजा नजरचुकीने हजर राहिला असेल व तो त्या ठिकाणी मैदानी चाचणीत पात्र जरी ठरला तरी त्याला दोन ठिकाणी अर्ज केल्याबद्दल अपात्र ठरवण्यात येईल, असा भरतीचा महत्त्वाचा निकष असणार आहे. तर मित्रांनो, या पोलीस भरतीबद्दल तुमचे मत काय आहे हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या आणि नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.